हाय गायज वेलकम टू माय चॅनल तर आज आपण आला आहोत अंडर वॉटर फिश टनल बघायला तर इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फिश पाहायला मिळणार आहे तर आपण आतमध्ये जाऊन बघूया कोणते कोणते फिश आहेत ते आता आपण आहोत अंडर वॉटर फिश टनलमध्ये तर ते वेगवेगळ्या कलर चे फिश होते आणि खूप छान वाटत होते वेगवेगळ्या कलर ची फिश बघून आणि हे असं टनल आहे त्याच्यामध्ये फिश आहेत तुम्हाला ही फेस्टिवल पाहायचं असेल तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा तरी आहे आयुर्वेनिक ख्रिश्चन हायस्कूल मंडई शेजारी शाहूपुरी कोल्हापूर आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तोपर्यंत बाय बाय